कोगनोळी येथे भव्य बैलगाडी व घोडागाडी शर्यतीचे आयोजन. पंकज वीरकुमार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खास कार्यक्रम. कोगनोळी येथील माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज वीरकुमारजी पाटील यांच्या सत्तेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त कोगनोळी येथे भव्य बैलगाडी आणि घोडागाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पंकज पाटील युवा मंचावतीने दिली. शर्यती रविवार दिनांक जून पंधरा रोजी सकाळी नऊ वाजता कोगनोळी पड्डा येथे पार पडणार आहे. या शर्यतीसाठी वेगवेगळ्या गटांमध्ये पारितोषिकेही जाहीर करण्यात आली आहेत. जनरल बैलगाडी ब गट प्रथम क्रमांक एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक पंधरा हजार रुपये, तृतीय क्रमांक अकरा हजार रुपये. बैलगाडी आदत दुस्सा गट प्रथम क्रमांक सात हजार रुपये, द्वितीय क्रमांक पाच हजार रुपये, तृतीय क्रमांक तीन हजार रुपये. आदत घोडा बैल गट प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये, तृतीय क्रमांक दोन हजार रुपये. एक नवतर व एक जनरल घोडा प्रथम क्रमांक पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांक तीन हजार रुपये, तृतीय क्रमांक दोन हजार रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, दादू किसके, महेश कागले, पोपट मोरडे, अमोल कागले, अंकुश बर्गे, राहुल मोरडे, दिगंबर कागले, सागर पंढरे, अनिल पंढरे, किरण मोरडे उपस्थित होते.